Ambernath मध्ये मनसेनं नागरिकांसह पालिकेवर मोर्चा काढला. शहरात अर्धवट अवस्थेत असलेली कामं, खोदलेले रस्ते यामुळे नागरिकांच्या होणाऱ्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी मनसेनं हा मोर्चा काढला. यानंतर मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या दालनात मोर्चेकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या. Ambernath च्या कानसई परिसरात एक रस्ता काँक्रिटीकरणासाठी पंधरा दिवसांपासून खोदून ठेवण्यात आलाय. या काँक्रिटीकरणाला अजूनही सुरुवात करण्यात आलेली नाही, ज्यामुळे नागरिकांना, वयोवृद्ध आणि रुग्णांना मोठा त्रास होतोय. दुसरीकडे वळवली परिसरात ड्रेनेजसाठी रस्ते खोदून ठेवले असून त्यामुळे वाहतूक कोंडी होतीये. शिवाय या भागात ड्रेनेजची समस्या कायम असून अनेक नागरिकांच्या घरांमध्ये आजही ड्रेनेजचं पाणी घुसतंय. या सगळ्या विरोधात आज मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी गटनेत्या अपर्णा कुणाल भोईर, जिल्हा संघटक संदीप लकडे, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या नेतृत्वात नागरिकांना सोबत घेत पालिकेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत मनसे पदाधिकारी आणि नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. त्यावर रखडलेली सगळी कामं उद्यापासून सुरू करण्याचं लेखी आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं. मात्र उद्या खरोखरच जर कामं सुरू झाली नाहीत तर परवापासून या रस्त्यावर उपोषणाला बसण्याचा इशारा मनसेच्या माजी गटनेत्या अपर्णा कुणाल भोईर आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी दिलाय.
आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी प्रभागातील नागरिकांसोबत आलो होतो. गेल्या दोन तीन दिवसापासून नागरिक सतत आमच्या शी संपर्क साधत होते. गेल्या एक महिन्यापूर्वी रस्ता खोदून ठेवला होता आणि तो रस्ता अर्धवट अवस्थेत होता आणि त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होते. ना तिथे फायर ब्रिगेड येऊ शकत, ना मेडिकल इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स येऊ शकत. उद्यापासून शाळा सुरू होत आहेत तर मुलांना येण्या जाण्याचेही खूप हाल होत आहेत. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क साधतोय पण ते काही रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही काही आमच्या सूचना होत्या त्या सूचना त्यांच्यासमोर मांडल्या. त्यानुसार त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून का या कामास सुरुवात करण्यात येणार आहे. सी ओ साहेबांना आम्ही असं सांगितलं आहे की जर या कामाची सुरुवात उद्यापासून झाली नाही तर परवापासून आम्ही नागरिकांसोबत तिथे उपोषणास बसणार आहे.
नगरपालिकेचं नियोजन शून्य काम, एकाच वेळी पाच पाच रस्ते खोदून ठेवतात, एकही काम पूर्ण नाही आहे. गेले एक महिनाभर सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. काही ठिकाणी अशी परिस्थिती की नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्यातनं जायला लागते, लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जातं आहे आणि अशा परिस्थितीत गेले एक महिना माझ्या प्रभागातील नागरिक आहेत. काही ठिकाणी झा रस्त्यावरती गाड्या अडवून ठेवल्यात, पण गाड्या काढता येत नाही नगरपालिकेत, त्यामुळे रस्त्याचे कामं अडलेली आहेत. माझ्यासमोर जे नागरिक आहेत त्यांच्या घराच्या आतमध्ये ड्रेनेजचं पाणी आहे. एक महिना झाला तिकडे अधिकारी कुठला फिरकत नाही, काम करू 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 असं सांगण्यात येते. शेवटी सहनशक्ती या नागरिकांनी संपलेली आहे, म्हणून त्या विषय सगळे विषय घेऊन आज नगरपालिकेत आम्ही आलेलो होतो.